नमस्कार सगळ्यांना नमस्कार सगळ्यांना स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग नंतर अथवा ए एन एम नंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना डाऊट असतं की कुठल्या एक्झामसाठी प्रिपरेशन करावी सो बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की या या पदभरतीसाठी नेमका पेपर पॅटर्न वगैरे कसा असतो त्यानंतर यांची सॅलरी त्यासोबत जागा तर अशा सर्व डिटेल ज्या काही डाऊट आहेत त्या सर्व डाऊट आपण आजच्या या व्हिडिओतून कवर करणार आहोत सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जेवढे विद्यार्थी असतील सो त्यांना विनंती आहे की जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करून द्या त्यांना याची कल्पना वगैरे येऊ द्या ओके सो सगळ्यात महत्त्वाचं आता आपण सुरू करूयात की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग ज्यांचं ज्यांचं झालं आहे त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती किंवा ते कुठल्या कुठल्या एक्झामसाठी त्या ठिकाणी क्वालिफिकेशन किंवा क्वालिफाय वगैरे करू शकतात देऊ शकतात तर इथं जर बघायला गेलं तर स्पेशली बघा ज्यांचं ज्यांचं जी एन एम अथवा बी एस सी नर्सिंग झालेलं आहे तर ते विद्यार्थी काय करू शकतात तर त्यांना सांगायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास एक top I M P I M P jobs तुम्हाला डी एम ई आर याच्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता त्यानंतर महानगरपालिकेमध्ये सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता आणि राहिला प्रश्न ज्या काही डी एच एस म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभाग किंवा जे काही प्राथमिक उपकेंद्र असतात ना गव्हर्मेंट हॉस्पिटल त्या ठिकाणी तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकतात ओके सो हे तुमचे झाले महाराष्ट्रामध्ये तुम्ही अर्ज वगैरे करू शकता एक्झाम देऊ शकता एक चांगला जॉब तुम्हाला आपल्या स्टेटमध्ये मिळू शकतो परत पुढं बघायला गेलं की महाराष्ट्राच्या बाहेर जर बघायला गेलं तर एम्स एम्स जिथं जिथं आहेत त्या ठिकाणी नॉर्सेट ही एक्झाम वगैरे देऊन तुम्ही त्या ठिकाणी नर्सिंग ऑफिसर म्हणून ॲज अ काम वगैरे करू शकता एक चांगली सुवर्णसंधी तुम्हाला मिळू शकते आणि जो काही तुमच्याकडं पगार वगैरे आहे तो एक बेटर आहे परत बघायला गेलं की तुम्ही आर आर बी म्हणजेच रेल्वेमध्ये या ठिकाणी ॲज अ नर्सिंग सुप्रिटेंडंट म्हणून जॉईन होऊ शकता त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चांगली संधी असते ओके या तुम्ही सर्व एक्झाम देऊ शकता आता प्रत्येक एक्झामसाठी कुठं ना कुठं काही ना काही चेंजेस आहेत कशामध्ये चेंजेस आहेत तर जी काही तुमची पात्रता आहे त्याच्यामध्ये आता बघायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या महानगरपालिकेसाठी तुम्हाला नेमकी पात्रता वगैरे काय लागणार तर महानगरपालिकेसाठी जी काही तुम्हाला पात्रता लागते त्याच्यामध्ये जी एन एमसाठी बोलतो आहे तर तुमच्याकडं एकतर B S C nursing okay B S C nursing अथवा जी एन एम कोर्स कंप्लीट केलेलं तुमच्याकडं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे किंवा तुम्ही कोर्स कंप्लीट करणं अनिवार्य आहे. प्रत्येक महानगरपालिकेला त्या ठिकाणी तुमच्या जागा असतात नर्स मिडवाईफ म्हणून. ओके, नर्स मिडवाईफ म्हणून प्रत्येक महानगरपालिकेच्या बाबतीत. आणि परत बघायला गेलं तर आणि जे डी एम ई आर आहे त्याच्यामध्ये सुद्धा नर्स मिडवाईफ म्हणूनच जागा असतात आणि ज्या काही डी एच एसच्या एक्झाम असतात त्याच्यामध्ये सुद्धा. ओके, या तीन ठिकाणी ज्या आहेत त्या तुम्हाला स्पेशली एक वेगळा कोटा असतो जी एन एम अथवा बी एस सी नर्सिंगवाल्यांसाठी. आता त्याच्यासाठी जी काही तुम्हाला क्वालिफिकेशन लागते ती म्हणजे तुमची बारावी असणं आवश्यक आहे, ट्वेल्थ तुमचं कंप्लीट असणं आवश्यक आहे. त्यानंतर परत तुमच्याकडं पदवी जी आहे ती जी एन एम अथवा बी एस सी नर्सिंग असणं आवश्यक आहे. दोन्हीपैकी एक असेल तर चालते. ओके, दोन्हीपैकी एक. आणि परत बघायला गेलं तर असं काही नसतं कुठं कोणत्या तरी ठिकाणी ज्यांचं बी एस सी नर्सिंग वगैरे आहे त्यांना प्राधान्य वगैरे दिलं जातं, ते त्यांच्या बेसिसवर आहे. आणि परत बघायला गेलं तर तुमच्याकडं स्टेट लेवलचं जे काही नर्सिंग काउन्सिलचं सर्टिफिकेट आहे ते असणं अनिवार्य आहे. रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट वगैरे तुम्हाला टाकावा लागतो फॉर्म वगैरे भरताना. परत बघायला गेलं तर हे बघा, काही ठिकाणी तुम्हाला तीन वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स मागितला जातो, काही ठिकाणी दोन वर्षाचा असतो. तर डी एम ई आरच्या बाबतीत बघायला गेलं तर डी एम ई आरला काही ठिकाणी तर अनुभवसुद्धा तुमच्याकडं नसेल तरीही तुम्ही अर्ज वगैरे करू शकता. हे तुमच्या डोक्यामध्ये फिट करून घ्या. बऱ्याच जणांना डाऊट असतं की माझ्याकडं एक्सपिरियन्स नाही, मी फॉर्म भरू शकते का? खूप जण कमेंट करतात. तर प्रत्येक जाहिरात तुम्ही व्यवस्थित वाचत जा. त्या जाहिरातीमध्ये जर नमूद केलं असेल की एक्सपिरियन्स महत्त्वाचा आहे जर म्हटलं तर त्या ठिकाणी आवश्यक असतो. जर एक्सपिरियन्स अनिवार्य म्हटलं तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय वगैरे करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. ओके, जर तुम्हाला फक्त एक्सपिरियन्स असले त्या विद्यार्थ्याला प्राधान्य म्हणून जेव्हा जेव्हा सांगितलं जाईल त्या ठिकाणी तुमच्याकडे एक्सपिरियन्स जरी नसेल तरीही तुम्ही अर्ज करा सरळ. ओके, आणि हा एक्सपिरियन्सच्या बाबतीत झालं. बाकी मराठी भाषेचं ज्ञान वगैरे आवश्यक आहे, हे तर सगळ्यांना असतं. ओके, आता लक्षात ठेवा, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही एक्झाम असतात डी एम ई आरच्या, डी एच एसच्या, त्यानंतर ज्या काही मनपा आहेत. आणि अजून एक सांगतो, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा तुम्हाला जागा असतात. ओके, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जागा असतात. याच पद्धतीचे क्वालिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी लागते. ओके, हे झालं आपल्या महाराष्ट्राच्या याच्यामध्ये. आता परत महाराष्ट्रामध्ये नेमकं जो काही एक्झाम पॅटर्न आहे तो कशा पद्धतीचा असतो, तर बघा, सहसा सर्व सर्वत्र ज्या काही सरळ सेवेमार्फत हे तुमचं पद त्या ठिकाणी भरलं जातं. ओके, सरळ सेवामार्फत, ज्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवा प्रत्येक ठिकाणी आत्ता थोडाफार चेंजेस झालेत, बट जवळपास डी एम ई आरच्या बाबतीत बोलायला गेलं, डी एम ई आरमध्ये काय असतं की पंधरा क्वेश्चन्स मराठी ग्रामरचे असतात, इंग्लिश ग्रामरचे पंधरा क्वेश्चन्स असतात. ओके, त्यानंतर याच्यामध्ये जनरल नॉलेजचे जे आहेत ते जवळपास पंधरा प्रश्न असतात आणि हे जे आहेत रिझनिंग आणि ॲप्टिट्यूडचे म्हणजेच मॅथ आणि रिझनिंगचे याचे पंधरा प्रश्न असतात. ओके, तर यांना नेमकं गुण वगैरे कसे असतात तर लक्षात ठेवा, हे प्रत्येक एका प्रश्नाला दोन गुण असतात. ओके, म्हणजेच इथं किती होतात? तीस गुण. थोडं करेक्शन करून घ्या, इथं तीस गुण. ओके, इंग्रजी ग्रामरसाठी सुद्धा तीस गुण. बाकी सांगायला गेलं तर मॅथ रिझनिंग जनरल यांच्यासाठी प्रत्येकी तीस आणि परत मॅथ रिझनिंगसाठी सुद्धा तीस गुण. अशा पद्धतीनं हे जे चार विषय आहेत ते झाले नॉन नर्सिंगचे, ज्याला आपण नॉन टेक म्हणतो. ओके, नॉन तांत्रिक. खूप जणांना डाऊट असतं टेक्निकल काय नॉन टेक्निकल काय, हे सगळ्यांनी क्लिअर करून घ्या. म्हणजेच हे सगळे नॉन टेक्निकल झाले, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता आणि जी के. बाकी तुम्हाला जे तांत्रिक म्हटलं जातं, टेक्निकल जे म्हणतात ते असतं तुमच्या नर्सिंग फील्डचं. नर्सिंग फील्डचे जे काही बुक्स वगैरे आहेत ते मी पुढं सांगेन, काळजी नका करू. तर हे प्रश्न असतात डी एम ई आरसाठी चाळीस असतात, लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये ऐंशी गुणांसाठी असतात आणि बाकी हा झाला डी एम ई आरसाठी. डी एम ई आर आणि जवळपास तुम्हाला जे काही डी एच एस असतं ना, डी एच एसच्या एक्झाममध्ये. आता बघायला गेलं तर महानगरपालिकेमध्ये काय असतं बघा, मनपाच्या ज्या काही एक्झाम वगैरे असतात तर त्याच्यामध्ये चेंजेस एवढंच आहेत की याच नर्सिंगमध्ये वीस प्रश्न ॲड होतात, म्हणजेच एकूण नर्सिंगचे क्वेश्चन्स विचारले जातात साठ महानगरपालिकेसाठी. आणि हे जे चार विषय आहेत यांचे प्रत्येकी दहा दहा प्रश्न असतात. ओके, हे चाळीस प्रश्न, तर लक्षात ठेवा हे महाराष्ट्रासाठी असतं. ओके, हा पेपर पॅटर्न झाला महाराष्ट्रासाठी. डी एम ई आरसाठी सांगितलं, डी एच एससाठी सांगितलं आणि महानगरपालिकेसाठी हा आता असा चालू आहे. ओके, हा झाला पेपर पॅटर्न वगैरे. तर तुम्ही याच्यासाठी तयारी वगैरे करू शकता. आता बऱ्याच जणांचं डाऊट असतं की नेमकं याच्यासाठी बुक्स वगैरे कुठले यूज करावेत. ओके, बुक्स वगैरे तर लक्षात ठेवा, ज्या काही एक्झाम देण्या अगोदर मराठी ग्रामरसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं यूज करू शकता, इंग्रजी ग्रामरसाठी सुद्धा त्यांचं यूज करू शकता. ओके, राहिला प्रश्न गणित बुद्धिमत्ता. बऱ्याच जणांचे डाऊट असतात की गणित बुद्धिमत्तेसाठी नेमकं काय वाचायचं. तर गणित बुद्धिमत्तेसाठी काय करा, सतीश वशे सरांचं पुस्तक आहे फास्ट ट्रॅक म्हणून, ते यूज करू शकता. ओके, सतीश वशे सरांचं. त्यानंतर परत अजून बघायला गेलं तर यांचेच गणित आणि बुद्धिमत्तेचे दोन वेगवेगळे बुक्स वगैरे घेऊ शकता. आता अजून एक डाऊट असतं की नर्सिंगसाठी काय यूज करू. ओके, नर्सिंगसाठी तर लक्षात ठेवा, नर्सिंगसाठी आम्ही स्वतः जवळपास प्रत्येक टॉपिकनुसार, ओके, प्रत्येक टॉपिकनुसार जवळपास दहा हजार एम सी क्यूज तुमच्या नर्सिंग फील्डचे काढलेले आहेत, जे की प्रत्येक एक्झाममध्ये रिपीटेड येत आहेत, प्रत्येक एक्झाममध्ये विचारले जात आहेत. माझ्या मते बऱ्यापैकी तुमची या दहा हजार एम सी क्यूमधून तयारी त्या ठिकाणी होऊन जाईल. ते आमच्याकडे उपलब्ध आहेत. नर्सिंगचे जे काही तुमचे साठ प्रश्न अथवा चाळीस प्रश्न आहेत, ते खूप सारे प्रश्न आमच्या या नर्सिंगच्या नोट्समधून जशास तसे आलेले आहेत आणि येतील सुद्धा. ओके, हे वाचल्यानंतर सहसा तरी तुम्हाला दुसरं बुक्स वगैरे रेफर करायची आवश्यकता पडणार नाही, कारण का एकदम डीपमध्ये, डीपतला डीपमध्ये ए टू झेड प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत आमच्या टीमनं. ओके, खाली क्रमांक आहे, या क्रमांकावरती संपर्क करून देऊन हे सगळे जे नोट्स आहेत ते माझ्याकडून तुम्ही घेऊ शकता. तर हा झाला बुक संदर्भात गायडन्स, किंवा जे काही तुम्ही महाराष्ट्रातून एक्झाम देत असाल तर तुम्ही हे यूज करू शकता. याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला जर वाटत असेल तर जेवढं जास्त होईल तेवढं टी सी एसचे जे काही पी वाय क्यूज आहेत ते सोडवा. हे टी सी एसचे पी वाय क्यू आमच्याकडे उपलब्ध आहेत, जे जे पेपर झालेले आहेत ते सगळे. ओके, के डी एम सीचं म्हणा, त्यानंतर मुंबईचे म्हणा, त्यानंतर नागपूर मनपाचे म्हणा, त्यानंतर अगोदर झालेले डी एम ई आरचे म्हणा, डी एच एसचे म्हणा, हे सगळे जे पेपर्स आहेत स्टाफ नर्सचे ते सगळं या बंडलमध्ये तुम्हाला ॲड केलेलं आहे. ओके, हे जेवढे तुम्ही पेपर सोडवता त्यातून तुमचा सराव त्या ठिकाणी होऊन जातो. ओके, हा झाला महाराष्ट्रासाठी. ओके, आता याच्यामध्ये माझ्या मते तुम्हाला काहीही डाऊट उरला नसेल या ठिकाणी. हा हे झालं महाराष्ट्रासाठी, तुम्हाला अशा अशा पद्धतीनं संधी तुम्हाला उपलब्ध होईल. परत आता बघा, आता दुसरीकडे बघूयात. आपण बघायला गेलं की बरेच जण म्हणतात की मला रेल्वेसाठी मी तयारी करते, रेल्वेसाठी नेमकं काय वाचावं, रेल्वेसाठी नेमकं काय करावं. तर लक्षात ठेवा, तर रेल्वेमध्ये नर्सिंग सुप्रिटेंडंट किंवा नर्सिंग ऑफिसर म्हणून तुम्ही ॲज अ जॉईन होऊ शकता. तर ज्याच्यासाठी तुम्हाला तुमच्याकडं जी एन एम अथवा जे आहे ते B S C nursing as it is जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही अर्ज वगैरे करू शकता. याच्यासाठी सहसा तरी एक्सपिरियन्स वगैरे कधीही विचारलं जात नाही आणि याची जी काही जाहिरात वगैरे आहे ती तुम्हाला प्रत्येक वर्षी जुलै ते ऑगस्टमध्ये मिळते. आलं लक्षात? जर तुम्ही तयारी करत असाल तर ही जाहिरात तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. ओके, या महिन्यामध्ये तुम्हाला ज्या जाहिराती आहेत त्या ठिकाणी येतात, प्रत्येक वर्षी सांगतोय. आता याच्यासाठी जो काही एक्झाम असते ती फक्त एकच एक्झाम असते. ओके, याच्यामध्ये नेमकं काय असतं की याच्यामध्ये तुम्हाला जवळपास किती प्रोफेशनल ॲबिलिटी म्हणजेच तुमच्या नर्सिंग फील्डचे, ओके, नर्सिंग फील्डचे जे आहे ते सत्तर प्रश्न असतात सत्तर गुणांसाठी. ओके, याच्यासाठी एकच एक्झाम असते. आणि त्यानंतर परत बघायला गेलं तर तीस प्रश्न नॉन टेक्निकलचे असतात, ज्याच्यामध्ये जी केचे प्रश्न असतात. ओके, त्यानंतर जनरल अवेअरनेस सामान्य ज्ञानासंदर्भात समजा, त्यासोबत हे जे आहे ते गणित आणि बुद्धिमत्तेचे दहा प्रश्न असतात. ओके, गणित आणि बुद्धिमत्तेचे, तर यांना प्रत्येकी दहा प्रश्न दहा गुण, दहा प्रश्न दहा गुण, त्यानंतर दहा प्रश्न दहा गुण असे हे असतात. ओके, तर याच्यामध्ये जवळपास आता जो काही तुम्ही क्वालिफिकेशन वगैरे करता, समजा शंभरपैकी तुम्हाला कमीत कमी एटी फाय पडले तर तुमच्याकरिता जागा वगैरे रिक्त असतील तर तुमचं सिलेक्शन मेरिटमध्ये आलात तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवतात, त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सरळ तुम्हाला जॉब वगैरे वगैरे देतात. ओके, हे झालं आर आर बीसाठी. आर आर बी एकदम नॉर्मल लेवल आहे. आता याच्यासाठी तुम्ही बुक्स वगैरे कुठले यूज करू शकता. ओके, याच्यासाठी तुम्हाला G K as it is Satish Vashe सरांचं वापरा. त्यानंतर सॉरी जी के नाही, मॅथ रिझनिंगचं सतीश वशे सरांचं. ओके, हां, जी केसाठी बघा, जी केसाठी एक लुसेंट म्हणून भेटतं, लुसेंट नावाचं एक बुक आहे. ओके, जे की हिंदीमधून आहे सहसा तरी. तर लुसेंट नावाचं ज्याचं कवर पेज जे आहे ते ब्लूमध्ये आहे. ओके, लुसेंट जी के म्हणून ते म्हटलं तरी तुम्हाला मिळून जाईल. यातून खूप सारे प्रश्न या परीक्षेला येतात. राहिला प्रश्न तुमच्या नर्सिंग फील्डचे, जर तुम्हाला मराठी अथवा इंग्रजी कुठल्याही भाषेमध्ये हवे असतील तर आमच्याकडे उपलब्ध आहेत, हे तुम्हाला उपयोगी पडतील. ओके, त्याच्यासोबत तुम्हाला जर यूज करायचं असेल तर तुम्ही टार्गेट हाय यूज करू शकता. ओके, तर लक्षात ठेवा टार्गेट हाय. तर हे झालं कशासाठी, आर आर बी नर्सिंगसाठी. ओके, आता बाकी जर बघायला गेलं तर बरेच जण म्हणतात की मला एम्ससाठी तयारी करायची आहे, एम्स एम्स म्हणजेच नॉर्सेटसाठी. ओके, तर नॉर्सेटसाठी जो काही क्वालिफिकेशन लागतं तर पाहून घ्या, एकतर तुमच्याकडे बी एस सी नर्सिंग असणं आवश्यक आहे. बी एस सी नर्सिंग ज्यांच्याकडं आहे त्यांच्यासाठी एक्सपिरियन्स लागत नाही. ओके, आणि ज्यांच्याकडं जी एन एम वगैरे आहे तर त्यांच्याकडं कमीत कमी दोन वर्षाचं तुमच्याकडं एक्सपिरियन्स असणं आवश्यक असतं नॉर्सेटसाठी. ओके, याच्यासाठी जी काही तुम्हाला सॅलरी आहे ती जवळपास चौवेचाळीस हजारापासून ते जवळपास एक लाख एक्केचाळीस हजारापर्यंत सॅलरी त्या ठिकाणी मिळतं. ओके, हे नॉर्सेटसाठी झालं. हे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, पाहून घ्या.
आणि परत बघायला गेलं तर याच्यासाठी एक्झाम पॅटर्न, याची एक्झाम असते दोन सेशनमध्ये. पहिली असते प्री. आता या प्री एक्झाममध्ये काय असतं की शंभर प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात आणि याच्यामध्ये ऐंशी प्रश्न नर्सिंगचे असतात. याच्यासाठी तुम्ही टार्गेट हा यूज करा. ओके, टार्गेट आहे हे तुम्हाला उपयोगी पडेल. हां, कारण का याच्यासाठी हां परत बाकी वीस प्रश्न कशाचे असतात, हे ॲप्टिट्यूड, जी के वगैरे दहा दहा डिवायडेड करा. ओके, आणि याच्यामध्ये जी काही निगेटिव्ह मार्किंग आहे ती वन थर्ड निगेटिव्ह, म्हणजेच समजा तुम्ही जवळपास लगातार अथवा तीन प्रश्न चुकीचे दिलात तर तुम्हाला एका प्रश्नाचं जो काही एक गुण आहे तो मायनस करतात. म्हणजे आता हे निगेटिव्ह तुम्हाला सांगायची काही आवश्यकता नाही आहे, तर तरीही पाहायचं असेल तर बघा जवळपास दहा प्रश्न आहेत. तर दहा प्रश्नामध्ये समजा तुम्ही सात प्रश्नांची उत्तरं योग्य दिलात तर तुम्हाला सात गुण मिळतात. ओके, तर तीन प्रश्न जर तुम्ही दिलात आणि ते चुकीची आली तर या सातमधून तुम्हाला एक प्रश्न मायनस करतात, म्हणजे टोटल तुम्हाला सहा गुण जे आहेत ते मिळतात. एक एक्झाम्पलसाठी सांगतोय, हे अशा पद्धतीनं निगेटिव्ह मार्किंग असते प्रीमध्ये. आता याच्यासाठी तुम्हाला शंभरपैकी जे जे विद्यार्थी ओपनमध्ये येतात, ई डब्ल्यू एसमध्ये येतात त्यांना पन्नास मार्क घेणं आवश्यक आहे. जे ओ बी सीमध्ये येतात तर त्यांना पंचेचाळीस, एस सी एस टीसाठी चाळीस आणि पी डब्ल्यू बी डीसाठी वगैरे पाच. अशा पद्धतीने त्यांना काय क्वालिफिकेशन वगैरे म्हणजे क्वालिफाईंग मार्क्स आहेत हे सगळे. ओके, हां, तर एवढे एवढे मार्क्स घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मेन एक्झामसाठी क्वालिफाय होतात. आणि मेन एक्झाममध्ये काय असतं, मेन एक्झाममध्ये जवळपास तुम्हाला तीन तासाचा वेळ दिला जातो. ओके, लक्षात ठेवा, तीन तासाचा वेळ देतात. त्याच्यामध्ये चार वेगवेगळे विभाग असतात. ओके, जसं की प्रत्येक विभाग जो आहे तो तुम्हाला एक स्पेशली करून किती पंचेचाळीस मिनिटाचा असतो, एक एक सेशन बरं तिथंच. आणि त्याच पंचेचाळीस मिनिटामध्ये तुम्हाला प्रत्येकी किती प्रश्न सोडवावे लागतात जे आहेत ते जवळपास एकशे साठ प्रश्न असतात आणि एका विभागामध्ये तुम्हाला चाळीस प्रश्न सोडवणं अनिवार्य असतं. ओके, तर अशा पद्धतीनं या मेन्स एक्झामला टोटल एकशे साठ क्वेश्चन्स असतात जे की पूर्ण नर्सिंग बेसवर असतात. याच्यासाठी तुम्ही फक्त टार्गेट आहे वाचा, त्यानंतर तुमचा जो काही कोर्स केला तुम्ही त्याची पुस्तकं वगैरे वाचू शकता. ओके, तर हा झाला. आणि याच्यामध्ये सुद्धा वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग वगैरे असते, म्हणजेच तीन प्रश्नांमागे एका प्रश्नाचे गुण काय होतात, मायनस त्या ठिकाणी होतात. आता याच्यासाठी क्वालिफाईंग मार्क्स हे एवढे एवढे आहेत. ओके, आणि बाकी बघायला गेलं फायनल मेरिट लिस्ट, आता याच्यावर तुम्हाला याच्यापे याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मार्क्स भेटणं अनिवार्य आहे, लक्षात ठेवा. ओके, कधीही. तर हे अशा अशा पद्धतीने नॉर्सेटची एक्झाम असते. आणि बाकी अजून एक सांगायचं राहिलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या काही एक्झाम होतात त्याच्यामध्ये सध्याला वन फोर्थ अथवा वन थर्ड जे आहे ती निगेटिव्ह मार्किंग चालू आहे. ओके, लक्षात ठेवा, ऋणात्मक गुणपद्धती हे अशा पद्धतीची एक्झाम जी आहे ती तुम्ही देऊ शकता, क्वालिफाय होऊ शकता आणि या सर्व ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जॉबची संधी मिळत असते. ओके, हे झालं कशासाठी, जी एन एम अथवा बी एस सी नर्सिंगवाल्यांसाठी. आता बघायला गेलं तर ए एन एमवाल्यांसाठी नेमकं काय असेल संधी वगैरे. ओके, ज्यांचं ज्यांचं ए एन एम झालेलं आहे तर लक्षात ठेवा, तुम्ही जवळपास कुठं ज्या काही महानगरपालिकेचे एक्झा एक्झाम आहेत त्या ठिकाणी अर्ज करू शकता. डी एम ई आर्समध्ये सुद्धा तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीनं जागा निघतात. बाकी डी एच एसमध्ये सुद्धा तुम्हाला जागा निघतात अथवा एन एच एममध्ये सुद्धा निघतात. पण एन एच एममध्ये काय असतं की नेमकं स्पेशली करून तुमच्याकडं काय असतं याच्यामध्ये फक्त तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट लेवलचे असतात. ओके, ज्या ठिकाणी तुम्हाला एक एक्सपिरियन्ससाठी उपयोगी पडतं ते तुम्हाला पुढं जाऊन उपयोगी पडेल. बाकी मनपा जे डी एम ई आर आहे जो as it is B S C nursing अथवा जी एन एमवाल्यांसाठी एक्झाम पॅटर्न आहे तोच असतो. फक्त एवढंच की तुमचा जो काही सिलेबस आहे तो नॉर्मल लेवलचा असतो. ज्या काही ए एन एमसाठी तुम्ही तयारी करत असाल तर अगदी नॉर्मल लेवलचे नर्सिंगचे क्वेश्चन्स असतात, जो काही तुमचा कोर्स झाला आहे त्यातले ते प्रश्न असतात, त्याच्यामध्ये काहीही डीप वगैरे नसतं. ओके, टार्गेट आहे तुम्ही ए एन एमसाठी नका यूज करू, कारण का ए एन एम नॉर्मल लेवलची एक्झाम असते, जास्त हार्ड लेवलची नसते. याच्यासाठी सुद्धा आमच्याकडं नोट्स वगैरे काढून ठेवलेले आहेत त्याच्या पद्धतीचे. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक एक्झामची तयारी वगैरे करू शकता. बऱ्याच जणांचे डाऊट होते खूप दिवसांपासून, तर तेच क्लिअर करण्यासाठी हे थोडंसं सेशन घ्यावं लागलं. बाकी काही डाऊट असतील तर नक्की मला विचारू शकता. ए एन एमचं टार्गेट आहे मराठीमधून नाही आहे सध्याला तरी. ओके, हो, बाकी आशा करतो हा व्हिडिओ त्या त्या विद्यार्थ्यांपर्यंत अवश्य शेअर करून द्या, ज्यांची ज्यांची इच्छा असतं की नर्सिंग कोर्स झाल्यानंतर जे काही जॉब अपॉर्च्युनिटी वगैरे शोधत असतात तर त्यांना हा व्हिडिओ होता. तुम्ही अशा अशा पद्धतीनं या ठिकाणी क्वालिफिकेशन वगैरे जमा करा नसेल तर, आणि या या पद्धतीने तुम्हाला एक्झाम पॅटर्न वगैरे असतं, बुक वगैरे तुम्हाला सांगितलेत, सो ते सगळे बुक वगैरे वाचून घ्या. ओके, बाकी धन्यवाद. काही डाऊट असतील तर नंतर कमेंट करून द्या, मी सर्वांना रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन.